जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भावांनो बघा, S S C G डीचा Physical जो आहे तो समाप्त होण्याच्या आगारावर आलेला आहे. ठीक आहे, थोड्याच एक पाच सहा दिवसानंतर भावांनो S S C G डीचा आपला Physical जो आहे संपूर्णपणे समाप्त होणार आहे. मग भावांनो संपूर्ण जेव्हा Physical pass होतील जे मुलं, मग त्यांचं आता पुढं कशा पद्धतीनं प्रोसेस होणार आहे ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे जे सहा मुलांचे प्रत्येक म्हणजे व्हिडिओच्या खाली कमेंट होते की हेच कमेंट होते की त्यामध्ये जे आहे ते कट ऑफवरती काय परिणाम होणार आहे, मेडिकल कधी होणार आहे, रेशो काय आहे आपल्या फिजिकलचा जे मुलं पास होत आहेत, आणि बऱ्याच काही प्रश्न आहेत ते मी तुम्हाला आज यामध्ये व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि खास करून जे मागच्या वर्षीचा Physical होता आणि या वर्षीचा Physical आहे त्याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये आज थोडक्यात तुम्हाला मी माहिती सांगणार आहे भावांनो. आणि व्हिडिओ आवडला तर भावांनो व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती जर कोण आपला भाऊ जर नवीन बघत असाल आपला व्हिडिओ आणि खास करून S S C G डीची वेळोवेळ माहिती प्राप्त करण्यासाठी तर आपल्या चॅनलला भाऊ सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि तर मग आता भाऊ आपला व्हिडिओ हा आपण स्टार्ट करूया. तर बघू भावांनो की S S C G D महाराष्ट्राचा Physical ratio काय आहे. तरी भावांनो फिजिकलचा जो रेशो आपण या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला तर भावांनो बघा की दररोज जे काही मुलं आहेत ते फिजिकल सेंटरला आठशे ते भावांनो या ठिकाणी आठशे पन्नास, सरासरी आठशे ते आठशे पन्नास या जास्तीत जास्त नऊशे मुलं या ठिकाणी प्रेझेंट आहेत बघा दररोज. त्यामधून जे आहे पाचशे ते साडेपाचशे मुलं जे आहेत, पाचशे ते साडेपाचशे मुलं या ठिकाणी Physical clear करत आहेत, प्लस हाईट आणि चेस्ट धरून, ठीक आहे, असे क्लिअर होत आहेत, ठीक आहे यामध्ये. आणि त्यामधून बघा की दररोज किती मुलांपैकी किती मुलं पास होत आहेत, तर मी सांगितलं तुम्हाला पाचशेपैकी साडेपाचशे मुलं या ठिकाणी फिट होत आहेत दररोज, ठीक आहे. आणि हाईट आणि चेस्टमध्ये रेशो कसा आहे तर जास्त जी मुलं आहेत ते आपण जर मागच्या भरतीमध्ये जर बघितलं, जर नाशिक सेंटर बघितलं, पुणे सेंटर बी मागच्या वर्षी थोडं टफ होतं, पण सर्वात जास्त हाईट चेस्टला टफ असणारा सेंटर म्हणजे मागच्या वर्षी नाशिक सेंटर होता. ज्या मुलांचा मागच्या वर्षी जे आहे हाईट चेस्टला खूप मुलं बाहेर निघालते ते मुलं आरामात या ठिकाणी यावेळेस भर म्हणजे पूर्ण त्यांची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे आरामात, काहीही प्रॉब्लेम न येता, ठीक आहे. मागच्या वर्षी खूप हार्ड झालता हाईट आणि चेस्ट, यावर्षी काही हार्ड नाही. आणि मागच्या वर्षी जर आपण बघितलं फिजिकलला जर बघितलं दोन तीन सेकंद जर एका दोन मुलांचे जर चार पाच सेकंद जर मागं पुढं राहत असेल तर त्याला फिजिकलला पास करत होते, घेत होते. पण यावेळेस मायक्रो सेकंदसुद्धा चलत नाही आहे, एक मायक्रो सेकंदसुद्धा आपलं चलत नाही आहे. Physical थोडं टफ आहे, हाईट चेस्ट नॉर्मल आहे. मागच्या भरतीमध्ये Physical थोडं नॉर्मल होतं पण हाईट चेस्ट खूप कडक होतं, ठीक आहे, खूप म्हणजे खूप कडक होतं, ठीक आहे. काही काही मुलांचे एकशे सत्तर हाईट असूनसुद्धा तर मुलं म्हणायचे की घरी एकशे सत्तर हाईट येते आणि भरतीला माझी एकशे स एकोणसत्तर पॉईंट आठ नऊ अशी हाईट भरली आणि मी डिस्क्वालिफाय आहे असं म्हणत होते. तर मागच्या वर्षीसारखा same to same P T P S T होत आहे का? ब म्हणजे फिजिकल जे आहे ते मागच्या वर्षीसारखा सेम होत आहे तर का? बघा, Physical जे आहे मागच्या वर्षीसारखा सेम नाही होत, ठीक आहे. सगळी प्रोसेस या ठिकाणी उलटी झालेली आहे. आणि जे हाईट चेस्टला मी जसं सांगितलं की मागच्या वर्षी ना कडक होतं, याबारे बिलकुल नॉर्मल आहे, काही टेन्शन नाही. Physical जर क्लिअर झाला तुम्ही हाईट चेस्टला बाहेर पडणार नाही. कदाचित जर तुमची हाईट एक दोन सेंटीमीटर कमच आहे किंवा एकशे पा ज्यांना मराठा कॅन्डिडेट आहे त्यांना एकशे पासष्ट हाईट लागते, तर त्यांची चौसष्ट एकशे त्रेसष्ट हाईट आहे, मग ते तर कुठून बसवणार हाईट, ठीक आहे. हां, एक दोन त्या ठिकाणी मागं पुढं करता येईल, जसं एकशे पा चौसष्ट पॉईंट आठ नऊ आहे नंतर मग बसेल हाईट, ठीक आहे. म्हणजे एकशे एकोणस एकोणसत्तर पॉईंट आठ नऊ आहे तर हाईट बसते. आणि चेस्टला पण ऐंशी पंच्याऐंशी छाती घेते तर एकोणऐंशी पॉईंट आठ नऊ असं काय असेल तर छाती भरून जाते, ठीक आहे. आणि मग लईच कमी असेल तर मग ते तर मग काय भर भरणार नाही, ठीक आहे. मग कट ऑफवर काय परिणाम होणार आहे? बघा, कट ऑफ जर परिणाम म्हणजे म्हणजे हा सर्वात मोठी गोष्ट म्हणजे हा आहे की सगळं तर आता क्लिअर झालं आहे, मग आता जे आहे मेडिकल झाल्यानंतर आपलं जे आहे ते कट ऑफ लागतो. मेन मेन मुद्दा ह्याचा आहे. काही मुलं असे पण राहणार आहेत की जे या ठिकाणी सगळं क्लिअर करणार आहेत पण कट ऑफमध्ये नाही बसलो, त्याच्यामुळं पुन्हा या ठिकाणी रिटर्न माघारी येणार आहेत. म्हणजे आपण एका बिल्डिंगची सगळी पायरी चढून वर जातोय, ठीक आहे, पुन्हा वरून एकदम खाली पडतोय, तर मग कोणाचा आसरा नसतो त्या ठिकाणी, ठीक आहे. एकदम खाली पडून पुन्हा आणि त्याच पायरीवरनं झिरोवरनं तयारी करणं हा खूप कठीण असतो. त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो कट ऑफचा आहे. हे बाकीचे तर क्लिअर तुम्ही करचाल, ठीक आहे, बाकीचा तर काही विषय नाही, क्लिअर तुम्ही संपूर्ण करचाल, तुमच्यात ते कॅपॅसिटी असेल तर तुम्ही प्रत्येक युनिट जे आहे ते S S C G डीचा क्लिअर केला असता. पण जर तुमचे मार्क चांगले असतील तर मग तुम्ही या ठिकाणी सिलेक्शन घेचाल, ठीक आहे. काही मुलं असं पण भेटतील की ज्यांचं सिलेक्शन होईल की त्यांना जर एखादी पोस्ट आवडत नसेल आणि ती जर पोस्ट गळ्यात भेटली की ते म्हणतात राव हे उगाच्या उगं भेटली पोस्ट राव, माझी आवडीची ती होती. आणि एखादा मुलगा असाल जो क्वाटावर बाहेर निघालेला असेल पॉईंट दोन पॉईंट चार ना एका मार्कानं, तर तो म्हणत असेल राव मला कुठली का वासना भेटली तर बरं झालं असतं. मग तर कट ऑफवर तर ह्याचा जो परिणाम आहे तर खूप होणार आहे, ठीक आहे. जसं मागच्या भरतीमध्ये जर बघायला गेलं वीस वीस मार्क, चोवीस मार्क, तेवीस मार्क, बावीस मार्क असे कट ऑफ वाढत होते, तर या बारी तेवढी कट ऑफ अजिबात नाही वाढणार, ठीक आहे, हे विसरून जावा. मागच्या भरतीवनी कट ऑफ जाईल जर कोण म्हणत असेल की ओपन जे आहे ते या ठिकाणी एकशे दहा प्लस जाईल, बारा प्लस जाईल, एकशे पंधरा प्लस जाईल, असं काही होणार नाही, ठीक आहे. तुम्ही फक्त जर तुमचे ओपनचे मी तर सांगेन एकशे पाचपर्यंत बी जर मार्क असतील तर वेट करा, तुम्ही मेडिकलची तयारी करा चांगली, ठीक आहे. एकशे पाच एकशे दहामधले जे आहे मुलं यांचा जे आहे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, ओपनवाले शंभर टक्के तुमचा पण चान्स बनवू शकतो, ठीक आहे. या ठिकाणी फायनल लिस्टला, ठीक आहे. मेडिकल कधी होणार मग मग मेडिकलचा जर विषय केला तर आपण बघा त्या ठिकाणी मी बी स्वतः फिजिकलला गेलेलो आहे, मी बी त्या ठिकाणी त्या सरांना वगैरे विचारलेलं आहे आणि काही काही मुलांद्वारे बी मी विचारलं, मी एकटाच विचारून तुम्हाला मी सांगत नाही आहे, ठीक आहे. काफी मुलांना मी विचारून करून तुम्हाला माहीत असेल माझा ज्याच्याकडे कॉन्टॅक्ट आहे, ज्यांचा कॉन्टॅक्ट आहे त्यांना माहीतच आहे की मी त्यांच्याशी कशा पद्धतीने बोलतो. मी जे आहे बाकीच्या गोष्टी कमी आणि की S S C G डीबद्दल भाऊ तू ते त्या ठिकाणी कसा होता, काय झालं काय नाही, म्हणजे मुलांना आपल्याला जानकारी द्यायचं असते त्याबद्दलच मी त्यांना विचारत असतो. काफी जणांना माहीत पण असेल, ठीक आहे. तर मी खूप जणांना मी पण विचारलं आहे की भाऊ मेडिकल कधी होणार, कसा आहे, काय विचारलं आहे का, काय सांगितलं आहे का, तर सगळेजण हेच म्हणत आहेत की डायरेक्ट लिस्ट लावण्यात येईल, म्हणजे ओव्हरऑल फिजिकल क्वालिफायची लिस्ट. असं समजू नका की एस एस सी आता पुन्हा कटाप काढत बसणार असं नाही. त्यामध्ये डायरेक्ट म्हणजे लिस्ट त्या सगळ्यांचं जे क्वालिफाय झाले ते फिजिकल या ठिकाणी फिजिकल जे क्वालिफाय आहेत त्यांचा जो आहे मेडिकल घेतलेली. आणि काफी जणांचा हा पण प्रश्न होता की सर्वांचा जर सपोज माना की सपोज माना की आपल्याला दोन हजार वेकन्सी आहे, ठीक आहे, आणि आता समजा कॅन्डिडेट जर इतके असले की वेकन्सीचे चार गुणा जर कॅन्डिडेट आपल्याकडे फिजिकल क्वालिफाय झाले आहेत, मग टोटल जे आहे ते आठ हजार या ठिकाणी जे टोटल जे आहे ते आठ हजार मुलं होतात, ठीक आहे. मग आठ हजार मुलं होतात की फक्त पुणे सेंटर करणार का बाकी अजून C R P F Nagpur हा सेंटर होईल. तर मग हा विषय आहे की आठ हजार जर मुलं जर मेडिकल घ्यायचं म्हणलं तर मग यांना खूप टाईम भेटेल. तर कारण बघा, आणि डॉक्टर संख्या जर वाढवली, मागच्या भरती तीन होते तर यावेळी जर सहा जर केले, एक एक डॉक्टरकडे किती मुलं जाणार आहेत, किती मुलं जाणार आहेत एक एक डॉक्टरकडे, असं पण होऊ शकतं. जर डॉक्टर संख्या जर यांनी वाढवली सहा सात आठ हजार डॉक्टर आठ हजार डॉक्टर केली भावांनो, ठीक आहे, आठ डॉक्टर केली आणि प्रत्येक डॉक्टरला या ठिकाणी शंभर प्रत्येक डॉक्टरकडे या ठिकाणी बघा, सॉरी शंभर नाही, प्रत्येक डॉक्टरकडे या ठिकाणी बघा जर अशी जिम्मेदारी दिली की तू चाळीस मुलांचा दररोज मेडिकल चेक करायचं आणि पुन्हा त्यांना जर रिमेडिकल द्यायचं असेल तर दे, तर मग या ठिकाणी दररोज जे आहे ते चाळीस मुलं जर आठ चौक बत्तीस म्हणजे साडेतीनशे जर मुलांना जर दररोज बोलले तर तीनशे वीस मुलांचं या ठिकाणी मेडिकल होईल आणि वरचे अबसेंट बी असणार काय, ठीक आहे. त्यासाठी साडेतीनशे जर मुलं बोलले तर आठ डॉक्टर पर पुण्याला करावं लागेल यांचं नियोजन. मागच्या भरतीमध्ये तीन होते, आता मग पाच डॉक्टर अजून एक्स्ट्रा येऊन मग त्यांचा रिमेडिकलसाठी पण डॉक्टर लागतील, असं नाही की फक्त मेडिकलसाठी. तर मला वाटतं की सेंटर अजून म्हणजे नागपूर उघडतील, ठीक आहे.
की दोन सेंटर करतील, दोनमध्ये डिवाईड करतील, ठीक आहे. आणि मुलांना बी खूप त्रास होणार नाही दोन सेंटर जर यांनी मेडिकलसाठी एक्स्ट्रा सेंटर जर ठेवले तर ठीक आहे. आणि ज्या ज्या राज्यामध्ये दोन दोन सेंटर आहेत मग त्या ठिकाणी तर काही टेन्शन नाही. मग आपल्या राज्यामध्ये फक्त एकच सेंटर आहे, त्यामध्ये अजून गोवा मिसळ आहे, अजून बाहेरचे मुलं या ठिकाणी येत आहेत आपल्या राज्यामध्ये. मग हा सर्वात मोठा मुद्दा आहे की मेडिकलमध्ये कसं होणार आहे. बघ फक्त तुम्ही हेच ठेवा, कसं का होईना मेडिकल जे आहे ते चांगल्या पद्धतीनं द्यावा, ठीक आहे. ज्यांचं पुढं Physical आहे ते पण मुलं बघा चांगल्या पद्धतीने द्या. बघा आता जे दोन दोनशे मुलांचा ग्रुप करत आहे आता, ठीक आहे, दोन दोनशे पहिले एकशे सत्तर करत होता, दोनशे मुलांचा आता ग्रुप करत आहे. चार तीन बॅचामध्ये रनिंग जे आहे पहिले बारा एक एक वाजेपर्यंत चालत होती, आता तसं चालत नाही भावांनो, दहा अकरा वाजेपर्यंत रनिंग मोकळं करत आहे. ज्यांचं पुढं Physical आहे बघा त्यांनी शंभर टक्के धीर ठेवून चांगल्या पद्धतीनं Physical द्या भावांनो, ठीक आहे. फक्त एकच माझी अपेक्षा तुमच्याकडनं फक्त एकच आहे बघा, ठीक आहे. बाकी तुम्ही मला वाटलास तर काही न द्या, फक्त म्हणजे मी जसं सांगतो व्हिडिओच्या स्टार्टिंगला लाईक करा फलाना कुटाणा, ते नाही बी केलं तर चालेल भावांनो. फक्त माझी एकच अपेक्षा आहे, तुम्ही फक्त Physical मी तुम्ही फक्त डि डिस्क्वालिफाय होऊ नका. बाकी फक्त एकच इच्छा आहे की Physical तुम्ही चांगल्या पद्धतीने द्या. कारण माझे जितके मित्रमंडळ या ठिकाणी यूट्यूबद्वारे इतके भारी मित्र जुडलेत ना, काय सांगू शकत की ते सगळे क्वालिफाय झालेले आहेत, म्हणजे मनाला चांगलं वाटतंय. आणि काही असे बी मित्र जे झालेले आहेत ते खूप दोन हजार एकवीसपासून मित्र असे आहेत की जे गेल्या वर्षी बी डिस्क्वालिफाय झाले, या वर्षी बी डिस्क्वालिफाय झालेले आहेत. म्हणजे जरा वाईट वाटतं ना की आपले माणसं मित्र राव एकवीसपासून चार पाच वर्ष झाले आपण बोलतोय एक दोन महिन्यात इकडं तिकडं कॉल वगैरे लावून, तर तुम्ही डिस्क्वालिफाय होताय राव. तुम्ही असं करू नका. फक्त का नाही अजून ज्यांचं पुढं आहे Physical, फक्त माझ्या हात जोडून एक विनंती आहे तुम्हाला भावांनो की तुम्ही फक्त Physical pass व्हा, बाकी तुम्ही कटऑफकडे लक्ष देऊ नका. तुमचे जर दहा पंधरा वीस पंधरा मार्क प्लस जर तुम्ही असाल ना, पंधरा सोळा सतरा, तुम्ही कटऑफच्या नादीला लागू नका, ठीक आहे. शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल या पद्धतीनं तुम्ही चांगल्या जिद्दीनं द्या, ठीक आहे. मग तुम्हाला असं वाटेल की तुम्हाला डिस्क्वालिफाय असेल तर खूप वाईट वाटेल, ठीक आहे. त्यासाठी म्हणतोय की तुम्ही बघा धाडस करा थोडीशी, ठीक आहे. त्या ठिकाणी तुमचा Physical द्या आणि Physical त्या ठिकाणी मी अजून एक प्लस पॉईंट सांगेन, Physical त्या ठिकाणी तोच क्वालिफाय होईल बघा की ज्याने खरोखरी मेहनत केलेली आहे तोच Physical त्या ठिकाणी पास होईल. बरं, बाकी माझा असं मुलांना एक विनंती आहे की तुम्ही जे आहे ते धैर्य लास्टपर्यंत त्या ठिकाणी सोडू नका राऊंडला, ठीक आहे. किती बी त्रास झाला तरी त्या ठिकाणी सोडू नका, लास्टपर्यंत तुम्ही आता जिंकचाल, ठीक आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी रनिंग करत असाल, आता को थोड्या वेळ दिवसामध्ये मुलांचा बी ग्राउंड त्या ठिकाणी चालू होणार आहे, ठीक आहे. तरी सर्वांना माझी एक विनंती आहे की तुम्ही डिस्क्वालिफाय होऊ नका. चांगली चांगली वेकन्सी या या भरतीमध्ये आहे, काय माहीत पुढची ब वेकन्सी किती निघणार काय नाही, पुढची भरतीची वाट पाहू नका, ठीक आहे. मी थांबतो आता पुढची तयारी करीन चांगल्या जिद्दीनं असं म्हणूच नका भावांनो, ठीक आहे. चांगल्या पद्धतीने तयारी करत राहा आणि या ठिकाणी Physical चांगल्या पद्धतीने द्या.
जय हिंद.